नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी बघणार नाही आहोत. तर तुम्ही म्हणाल हे 5 प्रकारचे काय पदार्थ आहेत. हे पदार्थ नसून एक पॅक आहेत. हे 5 प्रकारचे पॅक तुम्ही चेहऱ्याला आंघोळ करताना डेली लावू शकता. अगदी सोपे आहे आणि घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यांपासून किंवा जरी साहित्य नसेल तर इझिली अवेलेबल होणाऱ्या साहित्यांपासून आपण हे पॅक बनवलेले आहेत. तर अगदी सोपे 5 प्रकारचे पॅक आहेत. तुम्ही डेली आंघोळ करताना किंवा चेहऱ्याला आंघोळ करायच्या अगोदर 5 मिनटं हा पॅक लावून ठेवला तरी चेहरा आपला मुलायम मस्त असा ताजा तवाना होतो आणि चेहऱ्यावर जे सुरकुत्या येतात तर ते सुरकुत्या येणार नाहीत. तर हे 5 प्रकारचे पॅक तुम्ही इझिली घरात करू शकता, करून बघा. तर त्यामधला पहिला प्रकार आहे उटणं. तर उटणं जे आहे हे उटणं आपण चेहऱ्याला डेली लावू शकतो. अर्धा चमचा उटणं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही त्यामध्ये दूधसुद्धा घालू शकता. तर आता आपण हे पाणी घालून चांगले पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही चेहऱ्याला स्क्रब करायची आहे किंवा चेहऱ्याला हलक्या हातानं लावायचे आहे, जास्त जोर लावायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हा आपण चेहऱ्याला पॅक लावू शकतो किंवा हे उटणं चेहऱ्याला डेली लावू शकतो. त्यामुळे आपले जे ब्लॅकहेड्स आहेत ते ब्लॅकहेड्ससुद्धा निघून जातात. तर अशा पद्धतीचं हे उटणं तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात इझिली अवेलेबल होऊ शकतं. उटणे चेहऱ्यावर लावण्याचे फायदे काय आहेत हे मी दाखवलेले आहेत. त्यानंतर आपण आता चेहऱ्याला मसूर डाळीचा उपयोग कसा होतो ते बघणार आहोत. मसूर डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर ती एका भांड्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये अर्धा चमचा मी काढून घेतली आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि ती पेस्टसुद्धा बनवून घ्यायची आहे. ती पेस्ट जर तुम्ही डेली लावली तर तुमची त्वचा जी आहे त्या त्वचेवर एक प्रकारची चमक निर्माण होते. डेली जर हा पॅक तुम्ही लावलात तर एक प्रकारची अशी त्वचा जी आहे ती खूप छान दिसते. आणि हळद ही चेहऱ्यासाठी किंवा त्वचेसाठी खूप चांगली आहे. तर आता हे अशा पद्धतीनं स्क्रब करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं बघा मी स्क्रब केला आणि त्वचेवर किंवा मी हातावर दाखवले तर हातावर कसा परिणाम होतो ते दाखवलेला आहे. त्यानंतर आपण आता तांदळाच्या पिठाचा उपयोग कसा होतो ते बघणार आहोत. तर तांदळाचं पीठ अर्धा चमचा घेतला आहे. त्यानंतर पाव चमचा मी कॉफी घेतलेली आहे. आपण जी घरात कॉफी पितो ती कॉफी पूड आहे ती मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये दूध घातले आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा सुद्धा पॅक तुम्ही चेहऱ्याला आंघोळ करायच्या अगोदर 5 मिनटं किंवा आंघोळ करताना जर लावला तर त्वचा खूप छान होते.
कोरियनसारखी अशी त्वचा एक प्रकारची तयार होते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे तांदळाचा उपयोग आपल्या चेहऱ्यासाठी खूप आहे. तर अशा पद्धतीनं हा पॅक तुम्ही लावलात तर त्याचासुद्धा उपयोग खूप छान होतो. डेली लावलात तर एक प्रकारची चेहऱ्याला चमक निर्माण होते. तर अशा पद्धतीने मी त्याचे पण फायदे दिलेले आहेत. त्यानंतर आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे पुदिन्याची पावडर. पुदिना वाळवून त्याची एक पावडर तयार केलेली आहे. तर ती पावडर आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगली आहे. तर मी अर्धा चमचा ती पावडर एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये अर्धा चमचा दही घालून घ्यायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून हे सुद्धा चेहऱ्याला पॅक म्हणून तुम्ही लावू शकता किंवा फेसवॉशच्या जागी हा पॅक जो आहे हा लावू शकता. तर विदाऊट केमिकलचे हे घरगुती उपाय आहेत, खूप चांगले आहेत आणि आपली जी त्वचा आहे त्या त्वचेवर काही दिवसांनी सुरकुत्या येतात तर त्या सुरकुत्यासुद्धा येणार नाहीत. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा, मी हातावर स्क्रब करून दाखवते. तर जी टॅन झालेली आपली त्वचा आहे तर ती रिमूव्ह करण्यासाठी तर ह्याचा उपयोग आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं खूप छान दिसतोय माझा हात. तर खूप छान उपयोग आहे. तर त्याचेसुद्धा काही फायदे आहेत तर ते मी तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे डाळीचं पीठ, सर्वांना माहीतच असेल. तर 1 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा दही घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातले. दूधसुद्धा वापरू शकतात. आता हे मिक्स करून हा सुद्धा पॅक तुम्ही डेली चेहऱ्याला लावला तर खूप छान उपयोग आहे. डेली जर तुम्ही बेसन चेहऱ्याला लावलं तर मृत त्वचा जी आहे ती निघून जाते आणि त्याचप्रमाणे सुरकुत्यासुद्धा कमी होतात आणि त्वचा ही ताजी तवानी होते. मस्त अशा पद्धतीनं त्वचा होते. हे बघा, मी अशा पद्धतीनं दाखवलेले आहेत. तर हे असे 5 प्रकार आहेत. हे 5 प्रकारचे पॅक तुम्ही घरच्या घरी वापरू शकता. तर त्याचेसुद्धा फायदे मी दिलेले आहेत. तर हे बघा, हा माझा ज्यावर पॅक लावलेला नाही तो हात आणि हा दुसरा जो आहे तो पॅक लावलेला हात, तुम्हाला फरक जाणवत असेल. तर पूर्णपणे टॅन निघून जातं. डेली तुम्ही आत्ता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हा पॅक वापरू शकता. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही हे सर्व पॅक घरगुती असे वापरू शकता. अगदी सोपे आहेत आणि घरात तुम्ही एकदा पावडर बनवून ठेवलीत आणि ते फक्त आंघोळ करायच्या वेळेला एकदम पाण्यात मिसळलं आणि ते चेहऱ्याला लावलं तरी होऊ शकतं. तर अशा पद्धतीनं हे पॅक आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.